मित्रमैत्रिणींनो, म हे अनुनासिक आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. अशी आपल्याकडे एकूण पाच अनुनासिका आहेत. ंग, ज, ण, न आणि म. ही पाचही अनुनासिकं कशी उच्चारायची हे तुम्हाला माहीत आहे का? म या अनुनासिकाचा उच्चार आपण सगळेच अगदी अचूक आणि स्पष्ट करतो, पण बाकीची जी चार अनुनासिका आहेत त्यांचे उच्चार मात्र कसे करायचे याबद्दल आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे किंवा आपल्याला ते जमत नाही. म या अनुनासिकाचा उच्चार आपण कसा करतो किंवा तो कसा होतो हे थोडंसं समजून घेऊया. ब या व्यंजनाचा नाकातून उच्चार केला की म ऐकायला येतो. एकदा आरशापुढे उभे राहा आणि ब हे अनुनासिक नाकातून उच्चारून बघा, म्हणजे मी काय म्हणतीये ते तुमच्या लक्षात येईल. प वर्गातला ब जे तिसरं व्यंजन आहे, प फ ब हे तिसरं व्यंजन आपण नाकातून उच्चारलं की आपल्याला त्याच वर्गातलं म हे अनुनासिक ऐकायला येतं. एकदा हे करून बघा, म्हणजे मग मग तुम्हाला म चा उच्चार कसा होतो ते कळेल. आणि एकदा हा उच्चार कळला की मग ंग, ज, ण आणि न या इतर चार अनुनासिकांचे उच्चार कसे आहेत आणि ते कसे करायचे हेही तुम्हाला समजेल. आणि नाहीच समजलं तर पुढच्या भागात आपण ते नक्की पाहूया. मग करणार ना ब चा नाकातून उच्चार, आणि मग काय ऐकायला येतं ते तुमचं तुम्ही अनुभवा. आणि तुम्हाला जर वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा.